इथं तर सगळे मोठे मोठे दिसून राहिले गड्या, आणि जुने जुने जुनाट जुनाट दिसून राहिलं सगळं. इथून नाही घेत, समोरचं दुकान पाहतो. एवढाले मोठाले मोठाले एवढाले पाहिजे का मला? थोडस मीडियम साईजचं पाहिजे मला. माकून नेणं बी तर झालं पाहिजे बाबा. माणसाले म्हटलं चला तर नाही ऐकलं, ऐकत नाही कधी कधी, कधी कधी ऐकते आणि कधी कधी ऐकतच नाही. कसा माणूस आहे तर चित्र कथावानाचा. ठीक आहे, नाही आले तर नाही आले, माय काम मी करू शकतो. मला जे पाहिजे ते मी घेऊ शकतो आणि करू शकतो. असं थोडी आहे त्याच्या तुमच्या आल्यानंच माय काम होते. तिकडे जरासं समोरच्या दुकानात पाहतो, चांगले नवे नवे भेटन तर घेऊन राहिली. आता तर नवीनच घेतो, जुनं जाणं घेऊन काय करू? जुने कायले ठेवले तर काय माहित गड्या इथं लोक काय बुद्धू आहे का? जुनेही घेऊन घेतील. नाही जुने नसन, जुने झाले असन हे, जुनं जुना दिसते. आणि कमी किमतीत घेऊनही घेते लोक. जिथं 1000 रुपयाचं आहे नवीन तिथं 500 भेटलं तर काय घेऊनही घेते. पण मी नाही घेत बापा, मी नवाच घेतो. इथं दिसून राहिले बा नवीन नवीन कलर, कलर बी आहे, अलग अलग कलर आहे. हिरवा अन संत्रा, मस्त कलर आहे, पण मस्त आहे. इथूनच घेऊन घेतो. साईज बी मोठे लहान सगळे साईज आहे.
भाई क्या हुआ, क्या चाहिए?
ओ भाई साहब, मुझे ये नीला ड्रम चाहिए था.
नीला ड्रम काय के लिए, क्या करना है आपको नीले ड्रम का? नहीं, हम बेचते नहीं है, हम औरतों को नीले ड्रम बेचते नहीं है। जाओ अपने मर्द को लेके आओ, तो फिर लेके जाना।
अरे भाई साहब, क्या लेके बैठ गए आप? आजकल औरतें क्या नहीं करती, औरतें ही करती है सब कुछ. चलो भाव बताओ, वो मुझे मीडियम साइज का चाहिए नीला, क्या भाव है बताओ चलो.
हाँ सही कहा आपने, सही कहा भाई जी, सही कहा आपने। औरतें ही करती है सब कुछ, जो भी करती है औरतें ही करती है। मैं आपको नीला ड्रम नहीं बेचूंगा, मतलब नहीं बेचूंगा। आप अपने पति को लेके आओ, फिर लेके जाना।
पर आपको दिक्कत क्या है? मैं खरीद रही हूँ ना, मुझे काम है. मैंने मेरे पति नहीं आना चाहते, मैंने बोला है उनको चलो, वो ना बोल रहे तो मैं क्या करूँ? मुझे काम है तो मुझे तो चाहिए ही ना. तो आपको पैसा दे रही हूँ मैं, फ्री में मांग रही हूँ क्या? जितने का होता है उतना पैसा बोलो, मैं देती हूँ और मैं खुद लेके जाती हूँ, आपको नहीं बोलूंगी लेके जाने के लिए.
नहीं नहीं, आपको क्या काम है, क्या काम है ड्रम का, बोलो काम क्या है? हम नहीं बेचते, नहीं नहीं जाओ।
अरे ये क्या बात हुई कि नहीं बेचता? फिर दुकान काय के लिए लगा के रखे तुमने? दुकान बंद कर दो और घर पे बैठो.
हम बेचते हैं, हम बेचते हैं, लेकिन तुम्हारे जैसी औरतों को नहीं बेचते।
हाँ? तुम्हारे जैसे औरत, मैं कैसी औरत हूँ? आपको क्या लगता है? हम्म? नहीं बेचते मतलब मैं क्या पैसा नहीं देती? आपने क्या देखा है मुझे?
मतलब तुम्हारे जैसे अकेली अकेली औरत को नहीं बेचते। जाओ अब यहाँ से, दिमाग खाली मत करो।
अरे भाई साहब, क्यों जिद पे अड़े हो? मुझे पानी भरने के लिए चाहिए होता है, पानी भरने के लिए चाहिए मुझे. मेरे पेड़ है छोटे छोटे, उनको पानी डालने के लिए चाहिए मुझे. तो ये नीला ड्रम मैं भर के रखूँ, उसमें से निकाल के मैं पेड़ों को पानी डालूं, इसके लिए चाहिए, पानी भरने के लिए चाहिए मुझे. अब पूछ रहे कि ऐसी नहीं बेचते न वैसे नहीं बेचते. चलो भाव बताओ, दे दो मुझे.
अच्छा ठीक है, मान लिया आपको पानी भरने के लिए चाहिए, ठीक है, कौन सा चाहिए बोलो।
ये है ना ऑरेंज पे नीला, ये दे दो. पैसा बोलो कितना हुआ?
समोताबाई, तुमच्या मागं पहा, तुमच्या मागं. ललिताच वय ना ते? हो, ललिताच तर वय ना.
हो का हो, ललिताच तर होय ना.
समोताबाई, काय आणून राहिली हो हे डोक्यावर एवढं मोठं? काय बापा समोताबाई, खरंच पण तुही सून कायच्या काही धंदे करत राहते.
काय सांगू बाई आता मंजुळा तुले, किती बोलून किती खटकू तिले. तिकून आले तर चांगली फटकारली तिले, तरी तिच्यावर असर पडला नाही, जशीच्या तशीच आहे ती. घरामध्ये बालत्या बालत्यानं घराघरातून पाणी भरलं आणि पोचा मग तिकून आल्यावर लावतो म्हणे, मला काम आहे तर चालले म्हणे, अशी करून चालली गेली बाबा. सांगलं नाही काय काम आहे काय नाही तर, आणि तिकून घेऊन आले एवढं मोठं काय होय तर.
खतरनाक आहे बापा समोताबाई, तुही सून खतरनाक आहे. वाचून राह बापा तिच्यापासून, जास्त बोलू नको.
काय ना खतरनाक आहे. ललिता, काय होय हो हे एवढं मोठं डबर हे कायच्यासाठी आणलं होय? आते बाई, डबर नाही होय याले, ड्रम होय, ड्रम. ड्रम म्हणत असते, निळा ड्रम. हो, आणलं म्या. आता कोणी ऐकतच नाही माये, तर मी काय करू? ऐकतच नाही तर मजबूर मजबूर झाली मी, म्हणून मी गेली बाजारात आणि घेऊन आली. एवढी काय मजबुरी आली हो तू यावर का तू तात्काळ गेली ना ते ड्रम घेऊन आली? सांगली नाही? हं? घर तसंच पडलं आहे, ते पोरग झोपलं होतं. हा, एवढी तडतड गेली ना घेऊन आली, काय त्यासाठी आणली? आता काय तुम्हाला सांगत बसू काय? आणली मी, आहे मला काम. जाऊ द्या, वा अलग वा आता वा वा अलग, जाऊ द्या मला. ऐकत तर नाहीच माय, मग काय करू मी? मजबुरी आहे माईवाली, म्हणून मी अशी करतो, नाही मी करत नाही. काय ऐकत नाही तू? कोण काय ऐकत नाही तुया? काय मजबुरी आली त्यावर? आहे ते बरोबर आहे बाई, मी बोलून दाखवत नाही. धेरेच्या बापाले म्हणलं तर ते ऐकत नाही. मग मग मी आहेच, मग मी मजबुरी आणा लागलं मला. अलग व्हा बरं, जाऊ द्या मला. प्लॅनिंग गिलिंग करतो जराशी.
समोताबाई कशी बोलते हो? हो अलग माय कोणी ऐकतच नाही, मजबुरी आहे माई म्हणून मी आणलं आणि प्लॅनिंग करतो म्हणते बापा समोताबाई. समोताबाई पाय बापा तुमची तुई सून पाय तिला अटप.
करू दे बापा, जाऊ दे तिकडे, काही करू, मला काही लेन देन नाही. किती बोलत बसू तिले मंजुळा, किती बोलत बसू तिले?
अहो समोताबाई, तुला माहित नाही काय, गेल्या एक महिन्यापासून कोणती खबर, ते एका बायकोनं तिच्याच नवऱ्याले तिच्या प्रेमीसोबत मिळून ड्रम मध्ये कापून टाकलं होतं ना, त्याच्यात सिमेंट टाकलं होतं, हे माहित नाही का तुले? किती तर गाजली हे न्यूज. हा, ते हैवान बायको.
ऐकली होती मी हो, का त्या बायकोनं त्याच्या नवऱ्याले वाढदिवसाच्या तिच्या दुसऱ्या दिवशी कापून टाकलं, हो, ऐकली होती. मग त्याचं काय, मग त्याचा काय संबंध आहे इथं?
पाय बापा समोताबाई, सांभाळून राय, बोलू गेलू नको बापा तिले, नाही तिच्या मनावर येईन ड्रम आणलं तिनं, काय करते न काय नाही का. हा पाय बापा जराशी तिले, तिले चोपड जराशी, चोपडी चोपडी राय तिच्या संग बापा.
ए मला अशी करून काय? नाही नाही, काय सगळेच तसे करतात का काहीतरी? तू बी बरीच आहे व मंजुळा, मला भे वाटतं.
नाही बापा समोताबाई, अशानं कनी भेव लागते बापा, भेव लागते. हा असं पाहून पाहून कोण काय करून काही भरोसा नाही बापा, म्हणून जराशी सांभाळ बापा तिले, पाय जराशी घरी जाय, कुठं नेला ड्रम, काय करते न काय नाही तर पाय बापा तिले जराशी. आणि मदनले सांगून दे बापा तिच्या संग जास्त वटवट नको करू म्हणून, प्रेमानं राय म्हणून. तशी तुई सून सर्किट गेलेली आहे.
ते तर आहेच म्हणा मंजुळा, सर्किट तर गेलंच आहे तिचं. बरं मी पहिले दुकानात जातो, मदनले विचारतो काय मामला आहे काय नाही, तर हे काय आहे ना त्याला माहीत असन ते ड्रम कायच्यासाठी आणला आणि कायच्यासाठी नाही तर.
हो जाय बापा जाय, त्याले पहिले सावधान करून घे मदनले, सांग त्याले जाय ड्रम आणलं म्हणा त्या बायकोनं, सांभाळून राय म्हणा, जाय सांगून ते जाय.
मदन, मदन,
आई, आई कायच्यासाठी आली आता?
मदन.
आई तू दुकानात काय झालं, काही लागते काय?
नाही मी अशी चाली. ते काय म्हणते ललिता काय करून राहिली काही माहित आहे तुला?
काय नाही, म्हणजे काय नाही माहित. काय करून राहिली आई? काय करून राहिली अजून? काय केलं तिनं अजून?
अरे तिनं डोक्यावर उचलून निळा ड्रम आणला बाबा मोठा, कायच्यासाठी आणला आणि कायच्यासाठी नाही तर.
आणू दे ना आई, आणू दे ना. मा दुकानात आली होती मले, म्हणे चाला म्हणे निळा ड्रम आला. मी काय तिच्यासारखा रिकाम टेकडा हो काय? कधी म्हणते निळा ड्रम आणाले चाल, कधी म्हणते झाडं आणाले चाल. मी नाही गेलो, सप्पा म्हणा गेलो, जा घेऊन येशील आणतोच त्या मतानं म्हटलं तर तेच गेली असन, घेऊन आली असन.
कायच्यासाठी आणलं पण तिनं ड्रम, तिने काय काम पडलं तर?
हे तर मुलीने सांगितलं आई तिनं, काम आहे म्हणे, काम आहे म्हणे, मले काम आहे म्हणे. म्हटलं जा आणत बस. आम्ही सैतानी दिमाग आहे ते काही करत राहते.
तुलाही नाही सांगितलं? अरे घरून घरून निघाली ना तर काम आहे म्हणे मले, मी बाजारात जातो म्हणे अशी म्हणून निघाली. आणि आम्ही आता ती मंजुळा आणि मी उभी होती तर ती अशा डोक्यावर निळा ड्रम घेऊन आली. कायच्यासाठी आणली वा म्हटली तर मला काम आहे म्हणे, मला मजबूरन आणायला लागलं म्हणे, आता प्लॅन करतो म्हणे, अशी तुझी बोलायला लागली बाबा.
काय आई कशी बोलत होती ते? प्लॅन करतो काय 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 आणि कायची मजबुरी आली तिला एवढी?
तेच तर मी म्हणून राहिली तुले, अशी कायची मजबुरी तिले तर तिनं निळा ड्रम आणला आणि कायचा प्लॅन करते ते. तर तू जरासा तिले गोड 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 करून चोपडी चोपडी लावून तिले विचार कायच्यासाठी आणलं कायच्यासाठी नाही, आणि चांगला राह बापा जरा तिच्या संग. आणि ते मंजुळा आपण नाही ऐकलं तर ते पहिले तसं गिसं काही तिच्या मनात असं योजना तर काय करतो बाबा.
नाही आई नाही, काय त्या बायात ना आपल्या ललितात लय फरक आहे आई. ललिता बोल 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 करते, काही नादानी करते, पण एवढी एवढी नाही आहे, एवढी नालायक नाही आहे ललिता. नाही आई, तू गलत समजतो, तिला काम असन काही म्हणून आणलं, पाणी भरायला की आणलं असन, पाणी भरायला आणलं असन.
पाणी भराले आपल्या घरी का पाण्याची कमी आहे काय? आतापर्यंत नाही आपल्याला ड्रमची गरज पडली, आताच कसं तिले ड्रमची गरज पडली पाणी भरायला म्हणतात?
काही नाही आई, तू काय आई टेन्शन घेतो तू? काय एक वेळा झालं तर सगळेच तसे करते काय आई? तू टेन्शन नको घेऊ, ललिता तशी नाही, एवढी हैवानीत नाही, हैवानीत नाही आहे तिच्यामध्ये. काही पाणी भरायला की आणलं असन तिनं, जाऊ दे, टेन्शन नको घेऊ तू, फ्री माइंड राह. ललिता काही तसं काही करणार नाही.
अरे बापा दुनिया मोठी खराब आहे मदन, ज्याच्यावर भरोसा करशील ना तोच विश्वासघात करते रे बापा, घाला पाडते तोच.
चल बरं, चल घरी चल, पाय तुम्ही कायच्यासाठी आणलं तिनं तर.
हो चाल बरं चाल बरं, काय करून राहिली आणि काय नाही तर कुठं ठेवलं आणि कुठं नाही तर.
बिंदू, आता बाई, आता बाई, ललितानं ड्रम आणला बाबा निळावाला मोठा. हो हो, दिसली मला ड्रम आणताना. कायच्यासाठी आणला सांगलं काय तिनं तुला? विचारले नाही का तू? विचारली होती मी. आता बाई म्हणते का तुम्हाला काय करायला लागते म्हणते, तुम्हाला काय लेणं देणं म्हणते. हा तुम्ही तर करू नाही शकले काय? हा तर मला विचारू नका, मी काय कोणाला सांगणार नाही. हो मी सांगून नाही करत, करतो मी, सांगत नाही. अशी म्हणायला लागली आणि वर तर घेऊन गेली बापा ड्रम छातवर. पाय मदन अशीच बोलते, कायच्यासाठी आणला स्पष्ट प्रेमानं सांगता नाही येते.
तू टेन्शन नको घेऊन आई, चल वर तो चाल. हो विचारतो मी, विचारतो तिला, चाल.
पण पाय बा मदन, तिच्या संग आता टनटन नको करू बापा, प्रेमानं विचार काय आहे ते, एकदम प्रेमानं. प्रेमानं घे बापा.
आई काय तू, चल चला वहिनी.
जमला इथंच ठेवून देतो. ज्या दिवशी नळी लावली त्या दिवशी नळीनच पाणी टाकून देत जाईन पुऱ्या झाडायले, आणि एवढा ड्रम भरून ठेवून देत जाईन. रोज रोज काही नळी लावायची गरज नाही. मग ड्रम मधून काढलं पाणी टाकलं झाडायले, सकाळी संध्याकाळी 2 टाइम. सिमेंट राहिलं गड्या, एक पोत तर नाही, एखादं टोपलं, हो एक दोन टोपल्यात होऊन जाईल. सिमेंट राहिला आता अजून जावं लागेल मग, आता संध्याकाळी जाईन, संध्याकाळी घेऊन येईन सिमेंट.
ललिता
आरामानं मदन, आरामानं. आले का तुम्ही दुकानातून? चला म्हटलं होतं संग तर नाही आले. आता आता काय आले घरी? आणलं मी ड्रम, आता आता सिमेंट आणायचं राहिलं माया. आता इथं हव्यानं जर खाली झाला ड्रम मग हव्यानं पडला गिल्ला तर सिमेंट मध्ये चिपकून बरा राहील. सिमेंट आणायचं आता जाईन मी संध्याकाळी. तुम्ही काय आले आता? आता बाई तुम्ही बी, बिंदू तुम्ही, बिंदू ताई काय आले? करतो मी माया, हो कोणाची गरज नाही मला.
काय त्यासाठी आणलं हे ड्राम? काय करतं ड्रामचं ललिता? हं? तुला एवढी गरज होती तर म्हणली काऊन नाही म्हणले? मी संध्याकाळी गेलो असतो, घेऊन आलो असतो. एकटी काय गेली आणि एवढं मोठं उचलून आणली?
हो ना, कायच्यासाठी आणलं वा ललिता, कायच्यासाठी आणलं सांगतं खरी? सांगू नाही राहिली मला, म्हणते तर मी आले असते त्या संग. हो ना, मी विचारलं तर सांगितलं नाही. कायच्यासाठी आणला ललिता? झाडाले पाणी टाकून देत जाऊ हारून मेरून, संध्याकाळी तू टाकतं तर सकाळी मी टाकत जाईन. हा अजून दुपारी बिंदू टाकून देत जाईन. काय एवढं टेन्शन घेतो तू? आता बाई त्याच्यासाठी आणला मी ड्रम, पाणी भरासाठी. कायच्यासाठी आणला, कायच्यासाठी आणला ड्रम? कायच्यासाठी आणत असते? पाणी भरासाठीच आणतात ना कोणी बी. काय टाकते काय भरते ड्रम मध्ये?
विचारते कोणी काय त्यासाठी आणला तर तू न सरळ सांगावं नाही काय? हं? का मी पाणी भरासाठी आणला बा म्हणून?
पण ड्रम कायच्यासाठी आणत असते लोक? पाणीच तर भरासाठी आणतात ना. कोणी अनाज बी भरतेत, अनाजही भरतेत कोणी. पण मी काय अनाज भरू त्याच्यामध्ये आता बाई? मी पाणी भरायला आणलं आज. आज मी बालट्या बालट्याने वर तर पाणी आणलं ना, ते एवढे हात गीत पाय माय दुखले आणि पुरं घर बी गंध झालं. तर म्हणून मी विचार केला एक ड्रम आणतो आता, मस्त ड्रम भरून ठेवून देत जाईन, 4-5 दिवस चालते. पाणी टाकाले झाडावर, झाडावर पाणी टाकाले.
असो काय झाडात पाणी टाकायला आणला का ड्रम तुम्ही?
ललिता, मग नडीनच भरशील ड्रम तर मग सीधा नडीनच काऊन नाही पाणी टाकून देत झाडायले? काय ड्रम आणली? हा, आहे का नाही तू बी उलट्या खोपडीची?
आता बाई काय रोज रोज नडी लावा म्हटलं. एक दिवस ज्या दिवशी नडी लावली त्या दिवशी ड्रामा भरून घेत जाईन आणि पुऱ्या झाडाला नडीनं पाणी टाकून देत जाईन आणि मग ह्या ड्राम मधलंच पाणी टाकत जाईन. मग काय रोज रोज नडी लावा लागते? कोण झमेला करत बसन तो रोज रोज नडी लावारे नडी लावारे.
हो गड्या, तेही आहे. हा, पाणी भरायला आणली बरं केली. मग मग सिमेंट काय लय आणतो आता? सिमेंटची काय गरज आहे?
आता बाई जर ड्राम खाली झाला आणि हवेनं उडला आणि कुठेही चालला गेला तर आता हवा धुंदाड किती सुटते, म्हणून म्हणलं टोपलं दोन टोपले सिमेंट आणून आणि ड्रामले चिपकून ठेवून देईन, मग उडणारच नाही ड्राम.
त्याच्यापेक्षा पाणी खालीच नको होऊ देऊ ना त्याच्यातलं. काय रे सिमेंटचा खटपट करतो, राहू दे.
बरं बापा, तुमच्या मतानं.
ललिता, चल आता, थकली गिकली असन, झाडाले पाणी टाकली, बाजारात गेली, ड्रम घेऊन आली. चल आता खाली हातपाय गी धुय, चहा मांडते बिंदू मस्त.
हो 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 आता बाई, येतो येतो मी, चला. अरे बापरे, मै सासू मला म्हणते थकली असून बिंदू चहा बनवते. बाप्पा बाप्पा, एवढी आपुलकी.